दुकानामध्ये नळ बाजारामध्ये दादाचं दुकान नंबर आहे 256.
दुकानाचं नाव आहे बबन धूपवाले.
दादा, कसं काय ना आपलं?
आपलं नाव दादा अंकुश आहे. आपल्या दुकानाचं नाव बबन धूपवाले दादा.
दादाकडे व्हरायटी भरपूर आहेत.
आता तुम्हाला दाखवतो बघा, हा एक धूप आहे दादा. आपण धूप बोलतो, पावडर धूप आहे.
हां, पावडर धूप.
50 रुपयाला पाव किलो पडते दादा, 200 रुपये किलो आहे.
200 रुपये किलो हा.
हा एकदम थोडा पावडर धूप बोलतात त्याला पण दादा. ही पण 200 रुपये किलो आहे, 50 रुपयाला पाव किलो आहे दादा.
50 रुपये पाव आहे आपण.
हा धूप आहे, हा नरम धूप बोलतो आपण दादा. हा बघा.
याचा वास आहे थोडा.
हा थोडा नॉर्मल आहे दादा, केमिकलमधून थोडा बनवलेला.
नॉर्मल आहे याचा.
हा 70 रुपयाला पाव किलो आहे दादा.
हा 70 रुपये पाव आहे.
हा व्हाईट धूप बोलतो त्याला, ह्याला 50 रुपयाला पाव किलो आहे हा.
हा 50 रुपये पाव आहे.
हा आपला मोरा धूप आहे, ह्याला तुम्ही सुगंध पण बघू शकता कोळशावर टाकून. टाका ना कोळशावर. हो. पलटी करा.
कोळसा टाकून लगेच वास येईल की त्याला.
सांगतो ना, कोयला पलटी मारो ना. कोयला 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 है ना? नाही, पलटी कर, पलटी.
चांगला वास यायला.
हा मोरा धूप आहे दादा, सर्वात जास्त चालतो.
प्रत्यक्षात आम्ही ट्रायल करून घेतला इथं. वास खरोखर चांगला आहे. असं नाही की एक दाखवतात आणि एक देतात. जे आहे प्रत्यक्षात ते समोरासमोर बघून घेतलं आम्ही.
बघा, हे बघा, हे दादा आहे 100 रुपयाला पाव किलो आहे. आता तुम्हाला आणखीन एक धूप दाखवतो, प्युअर धूप आहे दादा. हा विदाऊट कापूर भेटतो, त्याला कापराची गरज नाही पडत दादा. दाखवतो तुम्हाला. हे माचीस दे जरा एक.
प्रत्यक्षात ट्रायल दाखवलं बघा. मग ह्याला कापराची गरज लागत नाही, म्हणजे बिना कापराचा पण हा धूप आपण वापरू शकतो बघा.
विदाऊट कापराचं ह्याला प्युअर धूप बोलतात. हा 700 रुपये किलो, 150 रुपयाला पाव किलो आहे दादा हे.
150ला पाव आहे.
आता या अगरबत्तीमध्ये बघा, हे 100 ग्राम अगरबत्ती आहेत 20 रुपयाला.
100 ग्रॅम अगरबत्ती 20 रुपयाला आहे.
हां, आपण याच्यामध्ये कोणी किलो घेतले तर आपण समजा 10-15 किलो घेतले दादा, तर होलसेलमध्ये आपण होलसेल पण करतो दादा. 160 रुपये किलो पडेल.
ओके.
आपण धुपामध्ये पण आपण होलसेल करतो, जास्त क्वांटिटीमध्ये असेल तर दादा. अगरबत्तीमध्ये बघू शकता तुम्ही, ही एक व्हरायटी आहे. 2 3 4. हे बघा, हे कंपनीचा ब्रँड आहे दादा, पॉवर पॉईंट. आणि हे सगळं 50 रुपयाला पाव किलो आहे दादा.
50 रुपये पावपासून स्टार्टिंग आहे इथं दादाकडं. आणि हां, याच्यामध्ये पण कमी करणार.
आता हे कोणी जास्त घेतलं ना दादा, तर आपण ह्याच्यामध्ये पण कमी करतो. 50 रुपयाला, हो, 50ला पाव किलो आहे. पण समजा 1 किलो 2 किलो घेतला ना कोणी तर 160 रुपये किलो पडतो.
तर याच्यामध्ये पण डिस्काउंट. ओके ओके, याच्यामध्ये पण डिस्काउंट, याच्यामध्ये पण डिस्काउंट भेटून जाईल जर तुम्ही आला तिथे तर.
40 रुपये आपण डिस्काउंट देतो दादा. आता तुम्हाला मसाला अगरबत्ती दाखवतो दादा हे.
हा सर्व मसाला अगरबत्ती आहे.
छान, ह्याला ब्राऊन अगरबत्ती बोलतो दादा, बघू शकता तुम्ही काडी.
हो,
हे बघा, ही ब्राऊन अगरबत्ती आहे दादा. ही 100 रुपयाला पाव किलो आहे. कोणीतरी 4 घेतले ना दादा, तर किलो मागे आपण 4 देतो. ती 350 रुपये किलो पडते दादा.
350 रुपये किलो.
हो. आता तुम्हाला मसाला अगरबत्तीमध्ये दाखवतो दादा.
दादाकडे खूप व्हरायटी आहेत, तुम्ही जेवढ्या बघाल तेवढ्या कमीच आहे.
हो दादा, हे बघा आपल्याकडे हा ब्रँड आहे दादा निखिलचा.
दुकान तर खूप भरलेलं आहे,
त्याच्यामध्ये आपल्याकडे एवढे व्हरायटी आहेत. रोज आहे, सँडल आहे, गुगल आहे, लोबान आहे, मैसूर फ्लोर आहे, केसर चंदन आणि लॅव्हेंडर. हे आपल्याकडे मसाला अगरबत्ती आहे दादा, 100 रुपयापासून स्टार्टिंग आहे.
एवढ्या व्हरायटी आहेत त्याच्याकडे. 100 रुपयापासून स्टार्ट आहे.
हो दादा, आणि ते पण ब्रँडेड प्रोडक्टमध्ये आहे. आता आपल्याकडे धूपवाटी आहे दादा.
ओके, धूपवाटी
हे बघा, हे एकामध्ये 6 फ्लेवर आहे दादा.
6 फ्लेवर आहे त्याच्यामध्ये. ओके,
हां, वाटी धूप बोलतो आपण. हे बघा लिहिलेलं आहे, रोज आहे, चंदन आहे, चंपा आहे, नॅचरल आहे, गुगल आणि लोबान.
लोबान
म्हणजे आपल्याकडे हा फक्त बघा, तुम्ही MRP बघू शकता दादा किती आहे याच्यावर. 90 रुपये MRP आहे साहेब, तुम्हाला 50 रुपये देणार आहे.
हा तुम्हाला 50 रुपयाला भेटणार इथे.
याच्यामध्ये पण आपल्याकडे बरेचसे व्हरायटी आहेत. जशी ही एक झाली बघा, ही एक दोन झाली, तीन. आपल्याकडे जर माल येत राहतो, बरेचसे व्हेरायटी येतात दादा. आपण जे दाखवलं तेच देणार.
तेच देणार, जे आहे ते ओरिजिनल आहे, सर्व
हे सर्व दादा ते ओरिजिनल म्हणजे कंपनीचे दादा ब्रँड आहे, एक पण नॉर्मल हे नाही.
कंपनीचं ब्रँडेड आहे. ओके,
बघा हे जर ते लिहिलं आहे बघा, सिद्धी कंपनी केफ आहे, सर्व सिद्धीचा ब्रँड आहे दादा. क्वालिटीमध्ये धूपमध्ये A1 quality आहे आपल्याकडे.
50.
अच्छा, ही बघा दादा, दुसरी तुम्हाला मसाला अगरबत्ती जसं आपण तुम्हाला दाखवली 100 रुपये किलो, 100 रुपये पॅकेट दाखवला.
हां,
आता तुम्हाला मी 140 रुपयाला पाव किलोचा पॅकेट आहे. आणि नटराज आहे, ही रॉयल सँडल आहे. त्याच्यामध्ये साई फ्लोरा पण आहे.
हे दोन्ही दुकानं त्यांचेच आहेत, दादाचे दोन्ही दुकानं आहेत, बघू शकता बघा, दुकानं दोन्ही आहेत. आणि एवढ्या मार्केटमध्ये आपल्या मराठी माणसाचं दुकान भेटणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे.
हे बघा, ही साई फ्लोरा अगरबत्ती आपण तुम्हाला साडी दाखवतो. 20 रुपये. हे बघा, एक साडी 1 ते 1.5 तास भेटणार दादा. ही साई फ्लोरा आहे दादा. ही 140 रुपयाला पाव किलो आहे दादा.
वास चांगला आहे का?
हो दादा.
वास पण चांगला आहे बघा.
आता हे तुम्हाला 140च्या रेंजमध्ये दाखवले दादा. आता तुम्हाला दाखवतो
150 पासून स्टार्ट होतात अगरबत्ती आणि ह्या 140 पर्यंत आहेत, त्या वरच्या पण आहेत.
हे बघा, हे 180 रुपये निखिलचा ब्रँड आहे दादा. झनक आहे, 180 रुपये पाव किलो आहे.
जे
त्याच्यानंतर तुम्हाला हे बघा, इथे जे लावलेले आहे हे बघा, ही रोज फ्लोरा वगैरे आहे दादा. याच्यावर DC company वगैरे बरेचसे प्रकार आहेत आपल्याकडे, बघू शकता. नागचंपा आहे, राधेरास बिहारी आहे, नॅचरल आहे, हजारो आहे. हे सर्व 250च्या रेंजमध्ये आहे साहेब, पाव किलो.
अरे हा, म्हणजे जसं रेंज वाढणार तसं त्यांची क्वालिटी पण आहेत, क्वालिटीप्रमाणे वाढणार.
हा दादा, क्वालिटीप्रमाणे रेंज आहे दादा.
ओके.
आता तुम्ही वरच्या बघू शकता दादा, ते आराध्य आहे, पानाडी वगैरे, ते 430 रुपये पाव किलो आहे. कोणते कोणते 380ला पण पाव किलो. आपल्याकडे दादा क्वालिटी वाईज पैसे आहे दादा, जशी रेंज असेल त्याप्रमाणे आपण
हो, असं नाही की तुम्हाला एक सांगणार आणि एक देणार. जसे क्वालिटी वाढणार तसे त्याचे पैसे पण वाढणार, पण क्वालिटी आहे तशी. पैसे जसं भले मोजत असतील पण क्वालिटी तुम्हाला भेटणार.
बघू शकता दादा, हा कापराचा पॅकेट आहे. आता लोक बोलतात दादा, बघा पाव किलो येत नाही, 200 ग्राम येतो.
हा कापराचं मोठं,
445 रुपयाची MRP आहे, आपल्याला 160 रुपयाला पडेल दादा.
हा बघा 160 रुपयाला एवढं मोठं पाकिट.
आणि कंपनीचा दादा ब्रँडेड आहे हा दादा, नंबर 1 कंपनीचा ब्रँडेड आहे.
बघा ब्रँडेड आहे.
तुम्ही कस्टमर केअर नंबर आहे.
बघा वरती त्याच्यावर प्राईस दिली आहे तुम्हाला 445 रुपये. पण हे कितीला भेटणार दादा?
160 रुपये.
हे 160 रुपयाला भेटणार. मार्केटमध्ये तुम्हाला कुठंच नाही भेटणार.
सफेद पंचा आहे, लाल पाहिजे सफेद, लाल पाहिजे सफेद, लाल कपडा दे.
आणि लोकं सांगताना सांगतात पाव किलो, पण इथे 200 ग्रॅम आहे. दादाने जे आहे ते सांगितलं, पण तुम्हाला तुमच्या बजेटमध्ये भेटून जाणार. बघा एवढं मोठं पॅकेट 160 रुपयाला भेटणं मुश्किल आजच्या रेटला तरी.
हा 100 ग्राम 100 रुपयाला आहे आणि कोणी किलो घेतला तर आपण 900 रुपये किलो देतो.
900 रुपये किलो.
बघा कापूरचा रेट कसा आहे दादा, आज 160 आहे पण उद्या 200 पण होतो, उद्या 150 पण होतो. कापूरचा रेट दादा वाढला तर वाढवेन, कमी झाला तर कमी करेन.
बरोबर बरोबर आहे. हा भीमसेन कापूर आहे,
कारण का दादा कापूरचा रेट आता माझ्या कस्टमर येतात तुझे व्हिडिओ बघून, ते मला बोलतात अरे दादा तुम्ही दाखवताय आणि इथे येऊन रेट दुसरा असतो.
देत आहे.
पण कापराच्या रेटमध्ये दादा आपल्या हातात नसतं. कापूर जेव्हा वाढ, आता आपलं चौथी पिढीचं दुकान आहे दादा.
पण ना खूप जुना आहे
पहिला बघा खूप जुनं दुकान आहे आपला आणि आपलं नवीन दुकान आहे.
ते, पहिले जुनं दुकान, त्याच्यानंतर हे नवीन दुकान. जवळपास चौथी पिढी म्हणजे
म्हणजे ते परंपरा व्यवसाय आपण करतो दादा तुम्हाला.
परंपरागत चालत आलेला व्यवसाय आहे दादाचा. पण ह्या मार्केटमध्ये मराठी माणसाचं तुम्हाला खूप म्हणजे जवळपास दादा बोलला 4-5 दुकानच आहेत.
4-5 दुकान आहेत दादा
बाकी तुम्हाला सर्व इतरचे दिसतील दुकानं, पण आपले मराठी माणसाचे दुकानं हाताच्या बोटावर मोजणे इतकीच आहेत. तर इकडे या आणि नक्की दादाच्या दुकानाला खरेदी करू शकता गणपतीसाठी. एक आपला हातभार मराठी माणसाच्या व्यवसायासाठी तुम्ही पाठिंबा देऊ शकता.
होलसेलमध्ये पण आपण एकदम दादा कॉल केला तरी आपण तुम्हाला डिटेल पाठवू शकतो. पण कसं दादा असं आहे, आता असं पावसाचा विषय असतो, कधी ट्रान्सपोर्टवाले लेट पण करतात आणि मेन ट्रान्सपोर्टच्या हातात असतं माल कसं देतो आपण, इथनं बरोबर व्यवस्थित पॅक करून देतो, पण तिथे गेल्यावरती कधी कधी बॉक्स पण ओपन होतात, बरेचसे हे असतात. आता दादा आपला हे पूजेचा बॉक्स आहे, हे गणपतीच्या पूजेचा बॉक्स आहे दादा.
हा संपूर्ण पूजेसाठी बॉक्स आहे गणपतीच्या. त्या आतमध्ये बरंच काही आहे.
हे बघा, हे गणपती पूजेचा बॉक्स आहे दादा आपल्याकडे. हे गौमूत्र आहे, हे मध आहे, अत्तर आहे, जानवळ आणि गंधगोळी आहे.
हां, अत्तर आहे, गंधगोली, ओके,
हे आपण धागा आहे, हे वस्त्र आहे, हे अगरबत्ती आहे, कापूर आहे, धूप आहे, अबीर आहे, हळद आहे, गुलाल आहे आणि कुंकू आहे, लाल कपडा आणि हे सुपारी आहेत दोन आणि धूप आहे दादा.
धागा, ओके, अबीर आहे, हळद आहे आणि गुलाल आहे, सुपारी आहे, धूप आहे वगैरे. ओके, म्हणजे जवळपास पूजे सर्व साहित्य.
म्हणजे पहिल्या दिवशी लागणारे सर्व वस्तू आपण याच्यात देतो. आणि हे वाती आहे एक पॅकेट,
ओके, गणपती स्थापनेचं जेवढं सामान लागतं ते याच्यामध्ये आहे. तर कसा बॉक्स आहे दादा?
याच्यामध्ये हा दादा 160 रुपयाला आहे. याच्यामध्ये सत्यनारायणचा बॉक्स येतो तो 350 रुपयाला येतो दादा.
ओके,
त्याच्यामध्ये 5 ओटीचा पुडा, 30 सुपाऱ्या, एक लाल कपडा, अबीर, हळद, कुंकू, मध, अत्तर, गंध, जानवी जोड, कापूर आणि धूप असतो दादा.
ह्याची काय प्राईस बोलला?
ही 160 रुपये आणि पूजेचं दादा आहे 350 रुपये.
350.
सत्यनारायण पूजेचं 350 रुपये दादा.
ओके ओके, ह्यात पण तुमच्या बजेटमध्ये.
आता तुम्हाला लॉंग स्टिकमध्ये दाखवतो. हे बघा, हे लॉंग स्टिक्स आहेत दादा, हे 60 रुपयाला एक आहे.
हे बघा, हे लांबड्या अगरबत्त्या.
त्याच्यामध्ये पण आपल्याकडे 60 रुपयापासून स्टार्टिंग होते. ती दादा आपल्याकडे 200 रुपये, 250 रुपयेपर्यंत आहे. तुम्ही बघू शकता, ही हायेस्ट प्राईज आहे आपल्याकडे.
हे बघा, हे गोल्डन कलरमध्ये. हे किती तास चालते दादा?
ही दादा 3.5 तास चालते दादा. लोक 4-5 बोलतात, पण कंपनी 3.5च बोलते.
ह्याचे काय प्राईज आहे?
ही दादा 180 रुपयाला दादा.
हो का, इथं प्राईज आहे, ह्याचे दादा देणार आहे 180ला आणि याच्यावर प्राईज आहे 280, म्हणजे जवळपास तुम्हाला 100 रुपये ऑफ भेटणार आहे त्याच्यामध्ये. मग असं नाही की ज्याच्यावर प्राईज आहे त्या प्राईजने काय दुकानात गेला की तुम्हाला सांगतात प्राईज एवढी आहे, त्या प्राईजमध्येच भेटणार.
आणि दादा मोठ्यामध्ये पण तुम्ही बघू शकता आपल्याकडे निखिलचे ब्रँड आहेत.
हे बघा,
त्याच्यामध्ये आपल्याकडे 60 रुपयापासून स्टार्टिंग होते दादा.
हे बघा, हे 60 रुपयापासून स्टार्ट आहे.
अजून आपण आपल्याकडे तर दादा 30 रुपयापासून स्टार्टिंग होते, ती पण तुम्हाला दाखवतो मी.
एवढं मोठा बॉक्स दादाकडे मोठ्या अगरबत्ती 30 रुपयापासून स्टार्ट होतात. ओके,
कापूर कोण बोलतो दादा आपण, ते पण आहेत आपल्याकडे फ्लेवरमध्ये अवेलेबल आहे.
हे कापूर बघा, हे जे आपण गाडीमध्ये लावतो ते पण तुम्ही घेऊ शकता.
हे बघा, हे 4 फ्लेवर आहेत दादा.
हे लावणार
हे आहे, हे 100 रुपयाला पडतात दादा आपल्याला एक.
ते पण हे 100 रुपये एक पॅकेट आहे. प्राईस काय बघूया.
दाखवूया इकडे दादा. 200 रुपये दादा,
मार्केट प्राईस याची 200 रुपये, पण 100 रुपये म्हणजे जवळपास 100 रुपये ह्या पण गोष्टीमध्ये तुम्हाला ऑफ भेटणार आहे.
आपण 100 रुपयात देऊ दादा. आणि
जवळपास तुमच्या बजेटमध्ये तुम्ही इथे येऊन सामान भरू शकता आपल्या गणपतीसाठी.
कापूरचं दाखवा दादा. 90 स्टिकचे ब्रँड आहेत दादा निखिलचे, ते 50 रुपयाला दादा आपल्याकडे.
हे धूप स्टिक आहे ते.
हो,
हो, हे सगळे भरपूर व्हरायटी त्याच्यामध्ये पण.
हे दे ना, हे तुझे बॉक्स दे ना यार. हे बघा दादा, हे आपल्याकडे 100 रुपयाला आहे. एकामध्ये 12 असतात. तुम्हाला व्हेरायटी दाखवतो बोला दादा.
त्यामध्ये 12 असतात बघा.
कार्ड तुमचा हो.
हां, कार्ड आहेत मध्ये एवढे फ्लेवर आहेत. रोज आहे, चंदन आहे, कस्तुरी आहे, शालीमार आहे. 10 रुपयाला एक पडतं, तर 100 रुपयाला 12 पीस आहेत.
100 रुपयाला 12 पुरा पॉकेट घेतला तर तुम्हाला पडणार.
तुम्ही व्हेरायटी बघू शकता.
ओके, म्हणजे व्हरायटी भरपूर आहे, परवडते आपल्या रिजनेबल रेटमध्ये भेटतात. तुम्हाला जर इथं आलात तर हे तुम्ही घेऊ शकता.
दादा बघा, ही एकदम हायच रेंज आहे अगरबत्तीची.
सँडलवूड
ही बघा, ही 555 आहे. ही बघा, ही 400 रुपयाला पाव किलो आहे. ही सँडलवूड आहे, 380 रुपयाला पाव किलो आहे. दो ड्रम आहे ना? वर आहे. हे पायनॅपल आहे, स्ट्रॉबेरी आहे, मस्क मिलन आहे, 160 रुपयाला दादा पाव किलो आहे. हे तुम्ही तो तुम्हाला 180ची रेंज दाखवली जाता मसाल्यामध्ये. हे सर्व वरचे आहेत दादा, ते 500 रुपये पाव किलो आहे.
500 रुपये पाव किलो.
त्याच्या वरचे आहेत दादा ते 480 आहेत, 380, बरेचसे वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळे रेंज आहेत दादा. ते तुम्ही ओरिजिनल साई फ्लोरा बघू शकता दादा. आपण ते कंपनी बोलते ओरिजिनल ही साई फ्लोरा येते दादा.
साई फ्लोरा ही जुनी अगरबत्ती आहे वाटतं,
हो, ही 300 रुपयाला येते दादा.
300 रुपयाला.
हो, हे हा आले 200 रुपये दे त्यांना. हे बघा दादा, हे आपल्याकडे छोट्या अगरबत्ती आहेत. हे 50 रुपयाला आपला 50 ग्रॅम 80 रुपयाला जातात.
आराध्य.
याच्यामध्ये पण आपल्याकडे बरेचसे प्रकार आहेत, म्हणजे तुम्ही बघणार तेवढे कमी जातात आपल्याकडे अगरबत्तीमध्ये ब्रँड.
हां, ते अगरबत्तीचं तसंच आहे, जेवढं आपण बघू तेवढं कमीच आहे.
हो दादा, जेवढं ब्रँड आहे तेवढं कमी आहे.
प्रत्येकाचं ब्रँड असतं आणि प्रत्येकाचा वास वेगवेगळे, थोडाफार फरक पडतो, बाकी काय नाही.
हो
पण ठीक आहे, अगरबत्ती आपल्या रिझनेबल रेटमध्ये. तुम्ही जर आला तिकडे तर या, मी दादाचा नंबर ठेवतो वरती स्क्रीनवर. कोणाला काय वाटलं तर दादाशी डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा आणि डायरेक्ट तुम्ही दुकानात येऊ शकता इथे.
हो.
आणि तुम्हाला ज्या रेट पाहिजे तुमच्या त्या रिझनेबल रेटमध्ये थोडं पाठीपुढे करून तुम्हाला भेटेल. पण विशेष गोष्ट म्हणजे आपल्या
कोणी दादा बघा विकण्यासाठी नेलं ना तर आपण होलसेलमध्ये अजून पण कमी करून देऊ, कारण का आपल्याकडे होलसेलमध्ये अगरबत्ती 160 रुपये किलो चालू होते दादा. आणि हां, आणि धुपाचा जो आपला जो रेट आहे तो 60 रुपये किलो चालू होतो दादा.
160 रुपये
धुपाचा रेट आपल्याकडे होलसेलमध्ये 60 रुपये किलो चालू होतो, तो कमीत कमी 600 रुपये किलोपर्यंत आहे. कोणी जर बिझनेस चालू करायचा असेल ते पण आपला कॉल करून आपण करू शकतो दादा.
म्हणजे दादाने जर कोणाला आपल्याला बिझनेस करायचा असेल तर तो पण करू शकता. त्यांच्या ह्यांच्याकडून माल उचलून डायरेक्ट होलसेलमध्ये तुम्ही तोही करू शकता. ते पण दादाने सांगितले कसं काय करायचं ते. <coughs> मग लोक असं नाही की लोक एक सांगणार एक लोक अक्षरशः खरोखर घेतात.
हॅलो दादा, बांबुलीच अगरबत्ती बोलतो दादा, त्यामध्ये काडी नसते. आपण आता एक काडी 2 तास भेटते, बघू शकता वरती स्टँड आहे दादा याला.
त्याच्यामध्ये काडी नाही, स्टँड लावले. ओके ओके.
ती दादा 80 रुपयाला पडते. एक काडी 2 तास भेटणार. तुम्ही बघू शकता, बिगनीर पण लिहिली आहे 2 आवर्स ऑफ पर 2 तास पेटणार दादा ही.
हां, हे केवढ्याला आहे?
ही दादा 80 रुपयाला आहे.
याच्या प्राईज आहे 125 रुपये, पण हे दादाला फक्त 80 रुपयाला तुम्हाला भेटणार. म्हणजे MRP रेटपेक्षा जास्त कमी आहे.
दादा आपल्याकडे MRP रेटपेक्षा सर्व माल कमीमध्येच भेटणार दादा.
सर्व कमीमध्ये भेटतात. जर तुम्ही दुकानात गेलात बाकीच्या इकडं आपल्या एरियाच्या ठिकाणी तर तुम्हाला जो वरती रेंज दिसते, जो रेट लावलेला असतो तोच MRP रेटने तुम्हाला दिली जाते. पण इकडं आला तर तुम्हाला MRP रेटपेक्षा
बघा दादा, दुकानामध्ये आपण जातो तेव्हा MRP रेटपेक्षा डिस्काउंटमध्ये ते शेवटला 5% डिस्काउंट देतं, मग तेवढंच होऊन जातात दादा शेवट.
हां तेवढंच होतं, तेवढंच होतं, बरोबर. पण जे रेटने आहे ते त्याच रेटने विकतात, ते त्याला पण कमी करत नाही. वरतून आपल्याला दाखवतात की बघा याची प्राईज एवढी आहे, एवढ्यालाच तुम्हाला भेटणार.
हे बघा, तुम्ही याच्यामध्ये बघू शकता दादा, हे वाती आहे, वस्त्र आहे गणपतीमध्ये लागणार आहे.
वाती आहे.
हे बघा, वरती पाऊस अगरबत्त्या लावलेल्या जातात, ते तुम्हाला 90 डझन पडतील दादा.
हे बघा, 90 रुपये डझन आहे.
हो.
ठीक आहे ना. तुम्ही बाहेर गेला गेला तर एक 15 रुपये 20 रुपयाला एक पॅकेट आहे, पण तुम्हाला इथे 90 रुपयाला डझन म्हणजे तुमच्या रिजनेबल रेटमध्ये हे तुम्हाला फक्त होलसेल आणि होलसेलच भेटू शकतं आणि ते पण इथंच याच दुकानात भेटू शकतं तुम्हाला.
घ्या ना, घ्या ना लाल ही बघा दादा, ही तेलाची आपल्याकडे बाटली आहे, 100 रुपयाला, 900 ml आहे दादा ही.
900 ml 100 रुपयाला.
हो.
नटराज आहे.
बरेचसे ऑइल येत असतात. आपण आता बघा, आपण कापूरदाणी, तुम्हाला कापूरदाणी दाखवलं, कापूरदाणी आपल्याकडे इलेक्ट्रिक कापूरदाणी हे बघू शकता आपल्याकडे.
हां, हे इलेक्ट्रिक. ओके, इलेक्ट्रिक कापूरदाणी आहे ही.
हे दादा 2 in 1 आहे, तुम्ही एकामध्ये दोन कामं करू शकता. आपण देवाचा फोटो आहे, गणपती वगैरेचा फोटो आहे.
हे बघा आता
हे बघा,
ते लावलं तर ते दादा डेमो पण दाखवतो आपल्याला. हे बघा.
ही बघा दादा, फक्त आता गणपती वगैरेचे चित्र दिसते तुम्हाला, बघू शकता तुम्ही.
हां बघा, हां
आता तुम्हाला मी दाखवतो दादा, बघा ही फक्त ही लाईट चालू आहे, लॅम्प चालू आहे, मशीन बंद आहे दादा आपली. आता आपल्याला मशीन चालू करायची दादा, हे आता ही मशीन चालू झाली, लाईट बंद झाली म्हणजे मशीन चालू झाली.
चालू झाली मशीन, चालू झाली
आता ही हे फक्त मशीन चालू आहे, लाईट अशी चालू आहे, याच्यामध्ये दोन्ही कामं होती बघा.
मशीन.
फक्त ही मशीन चालू आहे आपली.
ते 2 in 1 पण वापरू शकता किंवा 1 बाय 1 पण.
हां,
हां, 2 in 1 पण हे आपण घरी यूज करण्यासाठी पण चांगली आहे, अशी खराब होत नाही ना, इंडियन कंपनी आहे.
एक चायना नाही, आपलं इंडियन आहे, इंडियन प्रोडक्ट आहे.
त्याची प्राईस किती?
ह्याची प्राईस काय दादा?
ही दादा 250 रुपयाला आहे.
250 रुपयाला भेटणार. ठीक आहे, चांगलं आहे. हे पण म्हणजे घेऊ शकता तुम्ही मुंबईच्या ठिकाणी वापरण्यासारखे. ठीक आहे.
हा दादा, गावच्या साईडला लोक ऑलमोस्ट कोळसा असतो आपल्याकडे, निकारा नाही चोरीतला की एकदम ओरिजिनल असतो दादा.
ऑलमोस्ट आपला चुलीतला निकारा असतो, चुलीतला निकारा आपला धूप पेटवलं जातं.
हे आजच्या तारखेला दादा मुंबईमध्ये जास्त यूज करतात किंवा ऑफिसमध्ये आपण यूज करतो.
हे मुंबई ऑफिसमध्ये आणि हे मोस्टली आपल्या मुंबईसारख्या ठिकाणी यूज करू शकतो आपण.
तुम्ही हे पण बघू शकता, याच्यामध्ये दोन प्रकार आहेत दादा आपल्याकडे. एक तर हे आपण देवाचा दाखवला, दुसरा हे लाईटवाला आहे.
पण
आता ही पूर्ण लॅम्पला लाईट पेटेल. हे बघा, ही स्टोन लाईट आहे.
स्टोन लाईट.
आता ही मशीन फक्त लाईट आहे, मशीन बंद आहे. आता ही मशीन चालू झाली, लाईट पण पेटणार, मशीन पण चालू आहे.
ओके, मशीन पण
हे पण 2 in 1 आहे साहेब, दोन कामं होतात एकाच वेळी.
ही सर्वात मोठी अगरबत्ती आहे. ही ही
सिंगल पीस आहे
10 तास चालणार.
ही 10 तास चालणार आहे. इथं लिहिलं आहे याच्यावर 10 आवर्स.
दादा. बघा, ही 10 तास तुम्हाला दाखवली आपण. ह्याच्याहून मोठी पण आहे आपल्याकडे दादा, बघू शकता तुम्ही.
तुम्ही सार्वजनिक गणपतीसाठी पण एवढी मोठी अगरबत्ती घेऊ शकता किंवा आपल्या घर याच्यापेक्षा पण मोठी येते.
ह्याच्याहून मोठी पण येते साहेब. हो, ही सिंगल आहे दादा,
ते स्टिक आहे की सिंगल आहे ती? सिंगल पीस.
अरे बापरे,
ही सिंगल पीसवाली आहे. आता तुम्ही मोठ्या अगरबत्त्यामध्ये बघा, ही 160 रुपयाला दादा 10 तास.
160ला आहे.
हो, ही 250 रुपयाला दादा, ही 12 तास आहे.
एवढी मोठी 250.
ही बघा, ही ट्रायो अगरबत्ती दादा. ही एकामध्ये तीन सुगंध आहेत दादा. एकाच अगरबत्तीमध्ये तीन सुगंध.
एका अगरबत्तीमध्ये तीन सुगंध.
एक, दोन आणि तीन.
Step by step.
Step by step सुगंध येईल तुम्हाला याच्यामध्ये. भाऊ काय?
हा बघा, म्हणजे एकाच अगरबत्तीमध्ये तीन फ्लेवर आहेत तुम्हाला.
हो दादा.
राहू दे दादा.
हां, राहू दे दादा, चालेल चालेल. दादा तीन सुगंध आहेत बघा.
एका काडीमध्ये दादा तीन सुगंध आणि 10 10 येतात दादा याच्यामध्ये.
हे कसं आहे पॅकेट?
हे दादा 130 रुपयाला.
130 रुपयाला आहे. MRP rate आहे याच्या 150 रुपये, पण 20 रुपये डिस्काउंट करून 130 रुपयाला तुम्हाला भेटणार. म्हणजे सर्व, हां, हे बघा, 150 रुपये MRP आहे.
150 रुपयाची MRP दादा. MRPपेक्षा दादा आपल्याकडे सर्व माल कमी.
हां, MRPपेक्षा सगळं माल स्वस्तच भेटणार तुम्हाला इकडे. असं नाही की MRP आहे मग तेवढाच घेणार, खूप कमीमध्ये भेटणार. ही दादा कशी बोललास?
ही दादा 160 रुपयाला 10 तास आहे.
हे बघा, ही पण 160 रुपयाला 10 तास. ही पण इथे वरती MRP आहे 240, पण ही तुम्हाला 160ला भेटणार. जवळजवळ 80 रुपये, 80 ते 100 रुपये तुम्हाला ऑफ भेटणार आहे आपण प्रत्येक.
ऊद दादा 50ला पाव किलो, 70ला आहे, 100ला पाव किलो. ऊद काय पाहिजे? अगरबत्ती पाहिजे काय? अगरबत्ती पाहिजे. बघा दादा, हा कप धूप आहे आपला. हा 3 in 1 आहे.
आपण 3 in 1मध्ये
त्यामध्ये पहिला बघा कापूरचा आहे, उगळ आणि शेणीपासून सर्व बनवले दादा. हे 130 रुपयाला 30 पीस आहेत दादा.
130 रुपयाला 30 पीस, म्हणजे हे पण परवडते.
30 पीस आहेत दादा.
130 रुपयाला.
30 पीस आहेत.
लोकं येऊन खरेदी पण करतायत. बघा, बाकीच्या दुकानात तुम्हाला दिसणार नाही, पण या दोन दुकानात तुम्हाला लोकं दिसणार. एवढं सगळं बाजूला लोक दुकान आहेत. हे बघा, या आजूबाजूचे दुकान आहेत. एवढ्या एरियामध्ये आपला मराठी माणूस आहे इथे. तुम्ही कधी आलात तर नक्की इथे घ्या दादाकडे.
चंदना दादा
अगरबत्ती भरपूर व्हरायटी दाखवतो एक आणि देणार एक असं नाही. तुम्हाला जे रेट आहे त्या रेटमध्ये तुम्हाला भेटणार आणि तुमच्या रिजनेबल रेटमध्ये पाठीपुढं करून तुम्हाला भेटणार.
घरी आहे, घरी. अटॅक आला त्याला, अटॅक.
आता बघा, हे पण दाखवलं इथं प्राईज आहे याच्यावर आहे 160 रुपये.
ते काश्मीरला गेले, तिथे आला ते.
30 पीस आहे त्याच्या आतमध्ये, पण हे तुम्हाला 120च्या आसपास तुम्हाला हे भेटणार.
आता एक ट्युमर पण केली जर ऑपरेशन वगैरे केलंय ना आता.
सर्व तुम्हाला रिजनेबल रेट तुमच्या रेटमध्ये भेटून जाणार.
हा दोन बोल, दोन. हे बघ. 100 रुपये दादा.
हे बघा, 160 MRP आहे, पण तुम्हाला 100 रुपयाला भेटेल. हो, हे पण सेम हा गुलाबचा आहे, पण 160ला आहे, पण 100ला भेटेल. ठीक आहे.
चार्ज का नाही यार पैसे? नेटवर्कचा इश्यू आहे बहुतेक.
नाही नाही, नेटवर्क आहे ना सर.
सर्वात लास्ट आता आपण जिथून पूजेची सुरुवात करतो, अबीर गुलाल.
हे अबीर आहे, आपलं अबीर आहे, गुलाल आहे, कुंकू आहे, हळद आहे, दादा अष्टगंध वगैरे आहे, गौमूत्र, गंगाजल. आपल्याकडे A to Z दादा पूजेचं साहित्य भेटतं. होमचं सामान पण भेटतं दादा आपल्याकडे.
तुम्ही जर आलात इथं तर दादाच्या दुकानाचा मी नंबर कॅप्शनमध्ये देतो, नाव देतो. तुम्ही जर आलात तर कॉन्टॅक्ट करा आणि तुम्हाला तुमच्या रेटमध्ये भेटून जाईल. गणपतीसाठी सगळ्यांसाठी कोकणवासियांसाठी इथे येऊ शकता आणि तुम्ही गणपतीची खरेदी करू शकता. आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला? चॅनलवर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आपण अशाच नवीन व्हिडिओपर्यंत. तोपर्यंत बाय बाय.